हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण?
धरा पैसा.
एक काहीतरी झालं.
त्यांचं आम्ही पैसा धरा.
राजू निघाले, गावात निघालेत. अंडे आणायला लावलेत, अंडे त्याला दोन तीन आईसाठी अंडे आणायला लावलेत. लवकर या आपण.
हो.
हा.
लगेच येणार का
बघितलं कशी त्याची मंजुळा तो का लाईट आणते त्या त्या डोळ डोळ आहे तर तिला डोळ हो का. हा. तर भाऊ बहिणीनं, आज तुमचं दाजी बी आल्यात घरी. काय दिसलं का?
बसलोय बसलोय.
बसल्या तर या. आज दाजी आलं तुमचं घरी, कामावर होतं, मुक्कामानेच असतात कामावर. आणि त्यात विषय काय झालाय, मगाशी मी दुपारी एक सकाळी एक व्हिडिओ टाकलेला. काय झालं काय नाही, व्हिडिओच माझा गायब झाला बाय कुठं बया. नवाल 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 काय बाया, लय टेन्शन आल्यावर झालं. जाऊन द्या, गेला तर गेला, काहीतरी असेल तेव्हा गेला असं. तर चला, आज मस्तपैकी अशी बेताची तयारी झालेली आहे. आणि नवरा मला म्हणतोय की बायाचा अवतार लय डेंजर झालाय बायकोचा, असला कसला अवतार. तर माझे अवतार काय माहित बाय काय त्यांना काय आवडना झालाय. ह्याच्या आधी आवडत होता ना, आताच का आवडना ऐकून ठाव. तर चला, पिया करती चपात्या. पिंकाचं काय चाललंय कोणास ठाव. लसूण सोलती का काय काय करते? तर आज पियूला चपात्या करायला लावल्यात मस्तपैकी. ठीक आहे. आणि शेड मध्येच आणलंय इथं, काय म्हणतात स्वयंपाकाचं, त्याच्यामुळं आहे ना इथं शेड मध्येच गॅस आणलाय. ती फरशीवर काय लय तुम्हाला सांगती, सावरून आवरून नवी साडी घालून कसं सावरून आवरून काम करावं लागतं, तसं त्या फरशीवर सावरून आवरून काम करावं लागतं या. आणि किचन वाट्या उभा राहून तर बाया एवढा लादे मळाय कोणाला अवसान आहे. तसं तर माझं तर अवसान आधीच गळून गेलेलं आहे, तुम्ही तर बघताय. मीच दिल्या भाकरीची आणि सांगितल्या कामाची, अशी गंमत झाली माझी. काय सांगावं भाऊ बहिणीनं. अपूर्वाने मळलं पीठ, अपूर्वाला लावलं होतं पीठ मळायला. आणि पिया करते चपात्या. गॅस बी आलाय संपत आता. गॅसचं काय झालंय, संपत आलाय गॅस आता, हलका लागतोय. गॅस जर संपला ना तर मग तर व्हायचंय काय.
चुलीवर करा.
हा,
चुलीवर.
चुलीवरच करावं लागणार आहे मग तर स्वयंपाक. काय सांगायचं आहे ते बरं आहे. बेडूक निघाला बाई इकडून. बेडूक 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 बेडूक.
अयो, अरे देवा, अरे देवा देवा. काय बाहेरच तुमचं दाजी बसल्यात हातरून फितरून टाकून मस्तपैकी. मायरू शिवण्या खेळते तिथं आईपशी.
त्याला हप्त्याला दिले पैसे.
हे काय इकडं आई झोपली झोपली तिथं.
त्याला हप्ता नाही गेला परत ती माझ्या नावाला बोंबलाय.
शिवण्या आहे का ग मायऱ्या?
तेव्हा का म्हणायचं म्हणलं तो आ
काल डेरा आणला तवा गार पाणी पिया झालं भावा बहिणीनं. जेवायचं का ग? जेवायचं?
मी मला विचारते मग तुला पैसे पाठवते ती म्हणलं पाठवते
हा
जेवाय.
अंड्याची पोळी, अंड्याची पोळी खायची का उकडलेले अंडे खायचे?
थांब ना.
हा
काय बी खायचं हे
तू सांग की, म्हणजे अंडी आणलेली उकडायची लावायची का पोळी करा खायची?
पोळी खायची का उकडून खायचं ते सांग.
अगं पोळी खायची, उकडून खायची नाही. एक सांग, पोळी करायची का उकडायची? मग तशी बनवू आपण चपाती बर.
आता मोठ्याचं ती काय करते, पाय उभा राह, पाय
हो हा
पोळी खायची का उकडलेली अंडी खायची?
असं उभा राहायला लागली का लगेच हसते.
हम्म
उकडलेलं खाव नाही तर पोळी खाव.
मग काय करते?
एक सांग ना काहीतरी. कोणचं सांगू?
दोन्ही खायचं का? उकडलेली बी खायचे तर पोळी बी खायची का?
अगं लागला की.
हा
हो.
एक बारा.
अगं.
ती म्हणते उकडलेली बी खायची आणि पोळी बी खायची, आणि खाणार तर नाही बी तेवढं, आणि म्हणते उकडलेली खायची आणि पोळी बी खायची. बरं तिच्या मनाने. नाही अपूर्वा, ही भांडी घे बरं घरात लावायचं, भांडी लावून घे घरात रॅकला. ही असा राडा कुठं बी ठेवू नका, लय राडा काढता काढता नाकात नळ यायची बारी. तरी तेवढा काढला या, काय सोपा नव्हता. ह्यो इकडचं बल चालूच ठेवल्यात आहे का? मैं रंग शरबतों का. बारक झोपलंय.
हा बोल.
ही मुंगी होती, मुंगी त्याच्या गालावर आपलं ते काय म्हणते ती बाहुली नाही का तसली, ती आणलेली बाहुली तसली. सगळी नीटनाटकी रेकला व्यवस्थित लावून दे भांडी. हा, तिथं नाही ती, हा खाली शेवट नंबरला ठेव, नाही तर तिकडे ते ह्याच्यात ठेव, कडाप्यात ठेव गॅसच्या. हो, सगळं एका साईडला एका त्या बेशिंगच्या भांड्यात ते हरभरा पडलेलं आहे का ती सुद्धा काढ. सारं बेशिंगचं भांड लॉक केलं या.
आणि बाळ कुठं
ते काय तिथं ठेवायचं कडाप्यात, पालत घाल तिथं. तस. शिवन्या, शिवन्या, चल तिकडे झोपायला.
आ. लावला हात, मग लगेच मला मारायला लागला. कुठल्या कुठल्या असे म्हणतात. काय ग?
औ.
आ?
कशाचं कालवण करायचं म्हणजे?
अगं मजी मजी काय?
कालवणाला म्या सांगितलं तरच कालवण करणार का, नाही तर चपात्याच खाणार का नुसत्या?
अगं पण कशाचं काढून करायचं?
कशाचं बी करायचं, जी मोहर दिसेल त्याचं करायचं. बसला का?
मग काय?
लय भारी अशी थंड हवा लागते भाऊ बहिणीनं इथं, एकदम मस्त अशी हवा लागते आणि मग निवांत गार अशी झोप येते. होय, कशी येते झोप?
हम्म. बर.
आम्ही झोपलो.
लाईटीचं जरा तसं सांगू.
का तू संध्याकाळची बाहेर बसत नाही का?
झोपली नाही ना, बाहेर बसती पण झोपली नाही.
अगं झोपल्याच नाही, तुला बसल्यावर तरी वाटत असेल का नाही गार फिर?
हा का?
झोपल्यावरच माणूस अनुभवत का?
आता झोपल्यावर कसं माणसाला गार बीर गरम अंगावर घेऊन झोपलं.
ए जाऊ दे, हे कुठं नादाला लागल बसावं.
मी लय पकाव आहे बरं का, मी लय पकवत असते.
ईडी जत्रा, ईडी जत्रा म्हणते त्याला, ईडी जत्रा. हे का आपलं तुमचं दाजीन मी आपलं लांब तुटाक धरली होय.
मग काय, आलो लवकर आज कामावर, लवकरच सुट्टी झाली का
हे तो का मांजर आली पाळलेली.
आज? लवकरच दाजीला सुट्टी झाली आणि मग लवकर आल्यानंतर मग दाजी जरा आंघोळ फिंगोळ केली मस्तपैकी.
हं.
काय होतं दिवसभर आता तुम्हाला तर माहिती आहे ऊन कसलं आहे जबरदस्त, आणि मग घाम चलतो अंगातून, आणि मग त्याच्यामुळं कसं आहे अंगावर माती कांद्याच्या गोण्याची, आणि मग ते आंघोळ केल्याशिवाय पर्याय नाही. आणि जरा आंघोळ केल्यानंतर जरा फ्रेश बी वाटतं ना, बरं वाटतं जरा. दिवसभर काम केलेलं सीन
मला गावन आणा गडे दोन, गावनच नाही ते.
आणू ना, पगार होऊन दे आणतो, पगार जरी आणतो ना. हं?
हा ना, तुम्हाला का वाटेल तेव्हा. अजून का केस माझी पूर्ण पांढरी झाल्यावर का आणून <laughs> आता मागितलेलं कंप्लेंट कंप्लेंट महिना 2 महिना झालं मी मागते, पण अजून तुमची पगार झाल्यावर आणतो एवढा शब्द ऐकते मी.
केस पांढरे व्हायचा आणि त्याचा काय संबंध आला? हा, पण आता माग पगार झाला, धान्य घरात, बाजार हाट, आता घरात पाहुणे रावळे सगळे आले, मग खायला प्यायला लागणार नाही का? हा,
मग काय,
त्यांना काय खायला घालायचं मग?
आला आला म्हणलं तिकडंच थांबतोय काय नो गावात, पण आला. 2-3 अंडे आणायला लावली होती आईला. आपल्याला करायचं वेगळं दुसरं कालवण.
परत कसं होतंय, वरची वर 10-5 रुपये लागतात ना जवळ, खर्च अर्चा घरात.
मग काय लय फुटत्याला नीट नीट नी मायरा.
हं? आता दाजीचं दिसाड जाणं नाही,
हा ठेव तिकडं किचन वाट्याव, ठेव किचन वाट्याव.
दाजीला दिसाड जावं लागतंय, त्याला गाडीला पेट्रोल पाणी. हं?
लय परपंचासाठी लय
हा, सगळ्या गोष्टीचा विचार करूनच चालावं लागत आहे.
मग काय तर चला भावा बहिणीनं, आता चाललंय बरं का मस्तपैकी तयारी खाण्यापिण्याची. म्हणलं बसलोय बाहेर, पण हवा बंद आहे जरा आज.
आता हवा बंद आहे, पण निम्या रात्रीची गार लागत आहे.
मग काय तर वेळ झोपली होती येतच.
हम्म.
नाही बसत गार. त्यात मंजुलिका मी जागी आहे का झोपली बघत नव्हती होय तिकडून. पण मला मी आपली दुखण्यामुळे झोपत असते लवकरच. काय काय टायमाला मला झोपच येत नाही अहो रात रातभर. काय काय टायमाला लय लय यारवाळे झोपत असते.
ज्या वेळेस माणूस फुल जेवण करतो ना तेव्हा माणसाला झोप येते, तसं नाही नाही ना, मी सांगतोय तसं झोप येत नाही.
कोणी फुल जेवण केलं? हा.
आता तू कधी बी बघितलं की सकाळी जेवली तर संध्याकाळी जेवत नाही.
नाही बाई, फुल जेवणाच फुल जेवणाचं बी नाही. आणि या अलीकडं अलीकडं तर विषय असा झालाय की माझ्या जेवणाचं जरा आहे ना हीच झालंय.
<coughs> यो, काय झालं शिकायला मला नेमकं?
जेवणाचं रुटीन बदललंय माझं, म्हणजे जेवणच मला व्यवस्थित जाईना झालंय. आता सकाळी मी चपाती किती खाल्ली असं, एक चपाती मी अजून आहे, ती बी कवा दुपारी खाल्ली 2 वाजता एक चपाती.
हम्म.
म्हणजे जेवण कमजोर मग त्यांनीच होत चालली का काय मी ती बी कळना. पहिली हातात हाताने करायची भावा बहिणीनं बरं भरपूर जेवायची, पण अलीकडं अलीकडं काय मला स्वतःला बी स्वयंपाक करायला बी अवसान नाही राहिलं आणि खायला बी अवसान नाही राहिलं. सध्याची परिस्थिती माझी अशी झाली, काय सांगायचं आहे ते बरं आहे. चला मग बाय बाय सगळ्यांना.